महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज की. मी प्रभाग पाच मध्ये या ठिकाणी मी कोणालाही टीका टिप्पणी करायला इथं आलेलो नाहीये. मला या प्रभागाचा विकास करायचा आहे. अमोल भाऊ, या प्रभागाच्या समस्या खूप छोट्या छोट्या आहे, पण या मायबाप जनतेने जो वीस वर्षापासून इथं एक नगरसेवक, जो माजी नगरसेवक म्हणून दिला होता, तो माजी नगरसेवक नसून तो एक ठेकेदार होता. त्या ठेकेदाराला या छोट्या छोट्या समस्या सोडवता आल्या नाही. समस्या खूप छोट्या आहे. आरक्षणाची समस्या आहे इथं. येथील एक बहात्तर कुटुंबांवर आरक्षण आहे. त्या आरक्षणासाठी या ठेकेदाराने मागच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये निवडणूक व्हायच्या पहिले याने या इथे जे म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे, पवित्र देवस्थान आहे, या देवस्थानावर हात ठेवून सगळ्यांसमोर शपथ घेतली होती की मी निवडून आल्यानंतर हे आरक्षण काढून घेईन. पण निवडून आल्यानंतर याने हे त्यापूर्वी तिने सांगितलं नव्हतं का हे आरक्षण काढायचं असेल तर तुम्हाला पाच टक्के रक्कम पहिले जमा करावी लागेल. पहिल्यांदा बोलला का कोणाचाही रुपया न घेता मी आरक्षण काढून देईन, आणि निवडून आल्यानंतर त्याने असं सांगितलं या बहात्तर घरातील कुटुंबांना का तुम्हाला पाच टक्के रक्कम ही जमा करावी लागेल. ही पाच टक्के रक्कम जमा करण्यासाठी याची काही काही कुटुंबांना ते शक्य नव्हतं, त्याची रक्कम खूप मोठी प्रमाणात होती. अशी फसवणूक करून यांनी मागच्या इलेक्शनलाही या मतदार आणि मायबाप जनतेची फसवणूक केली. तसंच याचबरोबर इथं मार्केट यार्डमधून येणारी दुर्गंधी ही छोटी समस्या होती, ही समस्याही हा ठेकेदार सोडू शकलेला नाहीये. त्याचबरोबर या समाजामध्ये जे ओपन स्पेस आहे, या ओपन स्पेसचा गैरवापर गैरवापर करून ते बळकावण्याचा प्रयत्न येथील ठेकेदाराने केला. आणि त्याचबरोबर या माजी नगरसेवकांनी या प्रभाग मी सर्व मतदारांना आणि या प्रभागातील नागरिकांना विनंती करतो का आपण महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे, देशामध्येही युतीचं सरकार आहे आणि आपल्या संगमनेरमध्येही आपण आपल्या सर्व लाडक्या बहिणीचा भाऊ अमोल भाऊ यांना निवडून दिलेला आहे, तेही शिवसेनेचे आमदार आहेत. मी एवढंच सांगू इच्छितो की जर नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं सरकार आलं तरच आपल्या प्रभागाचा विकास होऊ शकतोय. त्याच्यामुळं आता सर्वांनी सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या नगरपालिकेला येणाऱ्या नगरपालिकेच्या दोन तारखेला सर्वांनी परिवर्तन करून परिवर्तन करून शिवसेनेचे तिन्ही उमेदवारांना धनुष्यबाण आपलं चिन्ह आहे त्यांना मतदान करून सर्वांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्या. आणि जाता जाता एवढंच सांगतो, घ्या मोठा श्वास आणि हटवा विश्वास.